नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करणार आहोत बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. गुढीपाडव्याला निघणार खेड शहरामधून भव्य शोभायात्रा. स्टँड अप कॉमेडियन कुणाल कामरा याच्या विरोधात गुन्हा दाखल करावा, खेड पोलीस ठाण्यात निवेदन सादर. ऑर्गॅनिक वेस्ट कंपोस्ट मशीनच्या सहाय्याने खत निर्मिती, ५ रुपये किलो दराने खताची विक्री. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत खेड तालुक्यातील बालकांची आरोग्य तपासणी मोहीम. आता पाहूयात सविस्तर वृत्त. विश्व हिंदू परिषद खेड आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ खेड, सकल हिंदू समाज खेड यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदा देखील गुढीपाडवा हिंदू नववर्ष शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलंय. आपल्या खेड शहरामधून ही भव्य शोभायात्रा काढण्याचं नियोजन आहे. काल २५ मार्च रोजी ५:३० वाजता हनुमान मंदिर खेड येथे नियोजन बैठक पार पडली. यावेळी हिंदू बांधव भगिनी उपस्थित होते. तर या शोभायात्रेत सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन विश्व हिंदू परिषदेचे जिल्हाध्यक्ष बिपिनदादा पाटणे, नरेश इदाते, महेंद्र जाधव आणि पदाधिकारी मान्यवर या सर्वांनी केलंय.
नमस्कार, जय श्रीराम. गुढीपाडवा हा सण आपल्या हिंदू धर्मातील सणांमधील एक महत्त्वाचा सण आहे. हिंदू नववर्षाची सुरुवात चैत्रशुद्ध गुढीपाडव्यापासून होते. संपूर्ण हिंदुस्थानामध्ये हिंदू नववर्षाची शोभायात्रा काढण्यात येते. त्याच पद्धतीने आपल्या खेड शहरामध्ये दरवर्षी आपण हिंदू नववर्षाची शोभायात्रा काढत असतो. विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि रोटरी प्रतिष्ठान याच्या वतीने यावर्षीसुद्धा आपण रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी हिंदू नववर्षाची शोभायात्रेचं आयोजन केलेले आहे. त्यानिमित्ताने संपूर्ण खेड शहरातील व आजूबाजूच्या गावातील महिला मंडळ, मित्रमंडळ, हिंदू धर्माभिमानी संघटना तसेच सकल हिंदू समाज, तरुण तरुणी, वेगवेगळ्या प्रकारचे सगळे क्लब यांनी या शोभायात्रेमध्ये मोठ्या संख्येने सामील व्हायचं आहे. आपली शोभायात्रा शिवाजी चौकापासून चालू होऊन हनुमान मंदिर येथे समाप्ती होणार आहे. तरी आपल्या सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की सर्वांनी पारंपरिक वेशामध्ये आपल्या ह्या शोभायात्रेमध्ये सहभागी होऊन आपली शोभायात्रा यशस्वी होईल असं आपण पाहायचं आहे. धन्यवाद.
खेड शहरासह ग्रामीण भागात वाढत्या कचऱ्याची, विशेषतः प्लास्टिक युक्त कचऱ्याची प्रशासनासाठी मोठी डोकेदुखी ठरत होती. तालुक्यातील ग्रामीण भागात जागेअभावी कचऱ्याच्या व्यवस्थापनाचा प्रश्न जटिल बनत असताना खेड शहरात मात्र विविध भागातून दिवसाकाठी 6 ते 7 टन उचलल्या जाणाऱ्या कचऱ्याचे अपुऱ्या जागेत व्यवस्थापन देखील होत आहे. नगर परिषदेच्या कचरा डेपोत ऑर्गॅनिक वेस्ट कंपोस्ट मशीनच्या सहाय्याने ओल्या कचऱ्यापासून महिन्याला सुमारे 5 टन खतनिर्मिती केली जात आहे आणि हे खत 5 रुपये किलो दराने विकलं देखील जाते. 2.01 चौरस किलोमीटर इतकं क्षेत्रफळ असलेल्या नगर परिषद हद्दीत एकूण 7 प्रभाग आहेत. अंदाजे 20,000हून अधिक लोकसंख्या असून शहरात दिवसेंदिवस लोकवस्ती, टोलेगंज इमारती, छोटी मोठी दुकाने, हॉटेल्स, टपरीवाले, फेरीवाल्यांची संख्या ही दिवसागणिक वाढते. यात ग्रामीण भागातील ग्रामस्थ शहरात विविध कारणांसाठी वास्तव्य करतात. शहर व्यवस्थेसाठी, स्वच्छतेसाठी नगर परिषदेच्या स्वच्छता विभागात कायमस्वरूपी कंत्राटी असे 60 सफाई कर्मचारी कार्यरत आहेत. ट्रॅक्टर, छोटा हत्ती, ॲपे रिक्षा, छोटे ट्रॅक्टर, डीपर, डंपर अशा 12 छोट्या मोठ्या वाहनांतून सुका आणि ओला कचरा दिवसागणिक उचलला जातोय. गोळा केलेला हा कचरा समर्थनगर येथील कचरा डेपोत सुका आणि ओला असे वर्गीकरण करून त्यातील ओल्या कचऱ्यापासून ऑर्गॅनिक वेस्ट कंपोस्ट मशीनच्या सहाय्याने ही खत निर्मिती यशस्वीरित्या केली जाते. वेरळ येथील Samarth Kripa English Medium School and Junior College CBSE वेरळमध्ये दूरवरच्या विद्यार्थ्यांसाठी अद्ययावत वसतिगृहाची उभारणी करण्यात आली आहे. या नव्या दालनाचा शुभारंभ उद्या 27 मार्च रोजी संध्याकाळी 5 वाजता करण्यात येणार आहे. याचवेळी प्री प्रायमरी विद्यार्थी पदवीदान समारंभ देखील संपन्न होईल.
संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे विद्यार्थ्यांना पूरक प्रमाणात सोयी उपलब्ध करून देत आहेत. तसेच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विद्यालयातर्फे अनेक उपक्रम राबवले जातात. प्रशालेत जिल्ह्यासह जिल्ह्याबाहेरील विद्यार्थीही धडे गिरवत आहेत. या विद्यार्थी वसतिगृहासह विद्यार्थी उपहारगृह देखील विद्यार्थ्यांच्या सेवेत दाखल होणार आहे. या प्रसंगी बहुसंख्येने आपण उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आवाहन संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे यांनी केलंय. खेड तालुका आरोग्य विभागाच्या वतीने राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत तालुक्यात 29 मार्च पर्यंत शाळा आणि अंगणवाड्यांमध्ये बालकांची आरोग्य तपासणी मोहीम हाती घेण्यात आली आहे. तालुका वैद्यकीय अधिकारी शैलेश खरटमोल यांच्या मार्गदर्शनाखाली जन्मजात व्यंग, कमतरता, आजार शोधून त्यांच्यावरती मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. 1 मार्च पासून राबवण्यात येत असलेल्या मोहिमेअंतर्गत आतापर्यंत धामणंद संगलट, लोटेमाळ चाळकेवाडी, धामणंद संगलट, लोटे गावठण, धामणंद शरवली, लोटे दीक्षितवाडी, कुरवळ, नांदगाव, लोटे विठ्ठल, मुसद, सुसेरी, सोनगाव मठ, सोनगाव भोईवाडी, सापिर्ती, घोगरे, दहिवली, शिंगरी, सोनगाव हागरवाडी तसेच सोनगाव ब्राह्मणवाडी, पोसरे, तळे, घाणेकुंट बौद्ध वेरळे, घाणेकुंट बौद्ध वेरळ, मावळतवाडी, तळे इत्यादी ठिकाणच्या शाळा अंगणवाडीतील बालकांची आरोग्य तपासणी करण्यात आली आहे. 26 मार्च रोजी कोंडिवली आंबरेवाडी आणि उद्या 27 मार्च रोजी कोंडिवली अरकटेवाडी येथील आरोग्य शाळांमध्ये आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. पथकात डॉक्टर विलास शेळके, डॉक्टर मुजावर यांचा समावेश आहे. तालुक्यातील पालकांनी आपल्या पाल्याची योग्य आरोग्य तपासणी करून घ्यावी असं आवाहन तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शैलेश खरटमोल यांनी केलंय. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याने महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितीवरती, विशेषतः राजकारणावरती आणि दिल्लीतील पंतप्रधान मोदी यांच्यावरती विडंबनात्मक गायलेलं गाणं प्रसारित केलं आणि त्यानंतर त्या गाण्यावरून विधान परिषदेत भाजपाच्या सदस्यांनी मोठा गोंधळ घालत सभागृहाचं कामकाज बंद पाडलं. तर भाजपाचे प्रसाद लाड यांनी कुणाल कामरा यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी अपशब्द वापरल्याने कुणाल कामरा यास अटक करण्याची मागणी जोर धरून ठेवली. यावेळी सत्ताधारी बाकावरील सर्व सदस्य कुणाल कामरा याच्या विरोधात निषेधाच्या घोषणा देत होते. सभापती राम शिंदे यांच्या समोरील मोकळ्या जागेत ते सर्व एकत्र जमले. त्यामुळे सभागृहात एकच गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली आणि अखेर राम शिंदे यांनी सभागृहाचं कामकाज स्थगित केलं.
काल या आपल्या मुंबईमध्ये एक घटना घडली आणि या घटनेमध्ये शंभूराजे मी दिलो आणि या घटनेमध्ये पोलीस अधिकारी उपस्थित होते. पोलीस अधिकारी उपस्थित असताना एक अंधेरीला एक स्टुडिओ आहे, या स्टुडिओवर काही लोकांनी हल्ला केला. सभापती महोदय, उद्या आणि परवा आपण संविधानावर चर्चा करणार आहोत आणि चर्चा करताना संविधानातले मूलभूत अधिकार, नागरिकांचे कर्तव्य सुद्धा येतात त्याच्यामध्ये. असं असताना एक कॉमेडियन आहे, कोण काय कामरा, तर मला तर आजच कळाला तो कुणाल कामरा, यांनी काही विडंबन कविता सादर केली सभापती. आता कॉमेडियन असे विडंबन सादर करत असतात आणि असं असताना ज्या पद्धतीने सत्ताधारी पक्षाच्याच कार्यकर्त्यांनी तोडफोड केली, तोडफोड करत असताना या कार्यकर्त्यांनी कधी कोरटकर कधी काय बोलला त्याच्यावर रिॲक्शन कधी दिली नाही, सोलापूरकर कधी काय बोलला त्याच्यावर रिॲक्शन दिली नाही. सभापती
इन्फॉर्मेशन आहे 289 आहे, 289, 289 आहे आम्हाला.
महोदय, छत्रपती शिवरायावर या ठिकाणी राज्यात टीका टिप्पणी होते. कोरटकर नावाचा एक व्यक्ती छत्रपती शिवरायावर बोलतो, सोलापूरकर छत्रपती शिवरायाविषयी बोलतो.
तर कुणाल कामराचा हा विषय आता मोठा तापलाय. शिवसेना खेड तालुक्याच्या वतीने देखील आता कुणाल कामरा याच्या विरोधात गुन्हा दाखल करावा यासाठी खेड पोलीस स्टेशन येथे निवेदन सादर करण्यात आलं. शिवसेनेचे मुख्य नेते माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेनेच्या विरोधात कुणाल कामरा या कॉमेडियन व्यक्तीने आक्षेपार्ह वक्तव्य केलं, त्याबद्दल शिवसेना खेड तालुक्याच्या वतीने त्याच्या दुष्कृतीचा निषेध करण्यासाठी आणि गुन्हा दाखल करण्यासाठी शिवसेना खेड तालुक्याच्या वतीने खेड पोलीस स्टेशनमध्ये भेट देत पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांना निवेदन सादर करण्यात आलं आणि तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी शिवसेना, युवासेना, महिला आघाडी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय महाड नाका खेड येथे 27 मार्च रोजी जानकी दिदी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मोफत डोळे तपासणी त्याचबरोबर बीपी शुगर तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलंय. तसेच या दरम्यान तंबाखू आणि दारू सुटण्यासाठी मोफत औषध वाटप देखील उद्या सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत उपलब्ध असणार आहे. डोळे तपासणीसाठी खास इन्फिगो I care मधील डॉक्टर मोफत सेवा देणार आहेत, तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा. आणि त्याचबरोबर ब्रह्मकुमारी विद्यालयाच्या वतीने आयोजित व्ह्यू गेम मध्ये खेल खेल में ज्ञानयोग, खेल खेल में मनोरंजनातून नैतिक मूल्य, मूल्यांची धारणा आणि सर्वांसाठी ईश्वरीय प्रसाद याचा देखील सर्व खेडवासियांनी जरूर लाभ घ्यावा असं आवाहन प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या खेड शाखेच्या गीता बहनजी यांनी केलंय.
तर पुढची बातमी आहे ती म्हणजे विधिमंडळात पर्यावरणासंदर्भात चर्चा सुरू असताना राजकीय जुगलबंदी रंगली. इंधनाचे वाढते दर आणि पर्यावरणाचे होणारे नुकसान लक्षात घेऊन राज्यात शासनातर्फे इलेक्ट्रिकल ई व्हेकल्स खरेदीला प्राधान्य दिलं जात असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात सांगितलं. यावेळी त्यांनी शासनाची आणि सर्व मंत्र्यांची वाहने इलेक्ट्रिक असतील अशी घोषणा केली. तसेच आमदारांच्या सवलती संदर्भात देखील माहिती दिली. त्यानंतर देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना उबाठा नेते अंबादास दानवे यांच्यात राजकीय जुगलबंदी रंगली. पर्यावरणाच्या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी सभागृहात उपस्थित केलेल्या प्रश्नांवरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिले. त्यावेळी ते म्हणाले की राज्यात इलेक्ट्रिकल वाहने खरेदीस प्रोत्साहन दिले जाते. ग्राहकांनी इलेक्ट्रिक वाहने खरेदी करावी यासाठी त्यांना अनुदान देखील दिलं जाते. तसेच 30 लाखांपर्यंतच्या इलेक्ट्रिक गाड्यांना राज्यात टॅक्स नाहीये. त्यासोबतच त्यापेक्षाही जास्त किमतीच्या गाड्यांवर 6% कर लावला जात असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळेस उत्तरात म्हटलंय. तर वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.